नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
केंद्र शासनाच्या युवा कल्याण आणि क्रीडा मंत्रालय तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार अर्जुन खोतकर, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर, उपजिल्हाधिकारी नम्रता चाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्य आणि राष्ट्राच्या शाश्वत विकासात युवकांचे मोलाचे योगदान आहे. युवकांमध्ये नेतृत्व गुणांचा विकास होऊन व्यक्तिमत्व विकास, सामाजिक सेवाभाव तसेच शासकीय उपक्रमाबाबत माहिती आणि सहयोग यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेला आज एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली आणि शहरातील विविध भागात जाऊन मोतीबाग येथे या यात्रेचा समारोप करण्यात आलाय. पदयात्रेत मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषेत युवक युवतींनी सहभाग घेतला होता. तसेच शालेय महाविद्यालयीन युवकांनी शालेय विद्यार्थी यांच्यासह खेळाडू, scout guide, N S S, महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी वर्ग, सर्वसामान्य नागरिक, शासकीय अधिकारी कर्मचारी आदी जण यामध्ये सहभागी झाले होते.
या रॅलीचं उद्घाटन केलेलं आहे आणि आज शिवजयंती साजरी होते.
राज्य शासनाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये आजपासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाचं औचित्य साधून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये पदयात्रा काढावी अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी केलेल्या आहे. हेतू हा आहे की छत्रपती शिवाजी महाराजचा गुणगौरव या पदयात्रेच्या माध्यमातून होईल. लहान मुलांना सहभागी करण्याच्या संदर्भातल्या भावना ही आहे की लहान मुलांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भाने निश्चितपणे ते प्रेम जागृत होईल. एक चांगल्या हेतूने शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि आज संपूर्ण जग छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी जयंती साजरी करते. आज माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पोलीस अधीक्षकजी, माननीय महापालिका आयुक्त, कमिशनर, सर्व वरिष्ठ अधिकारी या रॅलीमध्ये सहभागी आहेत आणि पहिल्यांदा राज्यभरामध्ये अशा प्रकारची पदयात्रा निघते. खूप आनंद आहे. महाराजांच्या जयंती उत्सवाचा रात्रीपासून आनंद आहे. रात्री आतिषबाजी करून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला, जन्मोत्सव साजरा केला आणि आज सर्व या रॅलीमध्ये सहभागी होऊन आनंदोत्सव साजरा करतात.
तुमच्या हस्ते, आमदारांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल?
आज शिवजयंतीच्या निमित्ताने पदयात्रेचं शासनाने नियोजन केलं होतं. केंद्र शासनाचं देखील याच्यामध्ये चांगला मार्गदर्शन झालेलं आहे आणि त्यामध्ये त्यानुसार महाराष्ट्रामध्ये पूर्ण ठिकाणी, पूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी अशा पद्धतीनं पदयात्रेचं आयोजन केलं आहे. यामध्ये ज्या विविध ॲक्टिव्हिटी आहेत, चार ॲक्टिव्हिटीसुद्धा ठेवलेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्राच्या काही सांस्कृतिक वारसा असणाऱ्या काही ॲक्टिव्हिटी त्या देखील या पदयात्रेत चार स्टॉप घेऊन ठेवले आहेत. विद्यार्थ्यांना स्नॅक्सची, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पाच हजारच्या जवळपास विद्यार्थी इथं आणि सर्व उत्स्फूर्तपणे यूथ इथे पार्टिसिपेट झालेलं आहे. अतिशय जल्लोषामध्ये इथे सुरुवात झाली आहे. माजी मंत्री अर्जुन खोतकर साहेब या हे सुद्धा यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं पदयात्रेला सुरुवात झाली.
Thank you.
Jalna शहरातील दररोज निघणारा एकशे पंधरा टन कचरा दररोज गोळा करून सामनगाव येथील प्रकल्पावर नेऊन त्याच्यावर प्रक्रिया केली जात आहे. तेथे या कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार केले जाते. जालना शहरामध्ये दररोज एकशे पंधरा टन कचरा गोळा केला जातोय. या कचऱ्याचे विलगीकरण करून अर्थात ओला कचरा, सुका कचरा हा वेगळा करून सामनगाव येथे जो प्रकल्प उभारण्यात आलाय त्या प्रकल्पाला वेस्टेज कचरा पाठवला जातोय. हा कचरा मशीनद्वारे केनवायर बोल्टवर टाकला जातो आणि चार ते पाच स्टेजमध्ये कचऱ्याच्या साईजमध्ये तो वेगवेगळा केला जातो. त्यामध्ये बत्तीस एम एम, सोळा एम एम, बारा एम एम, चार एम एम आणि एक पॉईंट सहा एम एम अशा पाच स्टेजमध्ये हा कचरा वेगवेगळा केला जातोय. तसेच एका मशीनद्वारे बत्तीस एम एम आणि सोळा एम एम कचरा बाहेर काढला जातो आणि जो काही छोटा कचरा आहे एक पॉईंट सहा एम एमच्या बारीक कचऱ्यामधून सेंद्रिय खताची निर्मिती केली जाते. येणाऱ्या काळात या खताचे मार्केटिंग सुद्धा करण्यात येणार असून त्याचा वापर महानगरपालिकेतील जे काही गार्डन उद्यान आहेत त्या गार्डनमध्ये सुद्धा खत टाकले जाणार असल्याचं सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी MCN NEWSशी बोलताना सांगितलं आहे.
महानगरपालिकेच्या वतीने काही खत निर्मिती केली जाते, वेस्टेज कचऱ्यापासून काही प्रोजेक्ट उभारला आहे, काय प्रक्रिया आहे आणि काय संकल्पना आहे?
हं. अ, आपण जो कचरा गोळा करतो दिवसा साधारणतः एकशे पंधरा टी पी डी कचरा जो आहे तो गोळा केला जातो, म्हणजे एकशे पंधरा टन्स पर डे. आणि हा कचरा आपण अ, सामनगावला पाठवतो. तिथे ही मशिनरी आपण इन्स्टॉल केलेली आहे आणि हा कचरा जो आहे तो मशीनच्या कन्व्हेअर बेल्टवर टाकला जातो आणि चार चार ते पाच वेगवेगळ्या स्टेजमध्ये त्यांच्या साईजनुसार हा कचरा अलग केला जातो. बत्तीस एम एम, सोळा एम एम, बारा एम एम, चार एम एम आणि one point six M M अशा पाच स्टेजमध्ये कचरा वेगळा केला जातो. आणि जो मोठा कचरा आहे बत्तीस एम एम असेल, सोळा एम एम, त्याचा सायंटिफिक लँडफिलमध्ये तो कचरा पाठवला जातो. आणि जो छोटा कचरा आहे जो वन पॉईंट सिक्स एम एममधून येतो बाहेर, तर त्याचा वापर आपण खतासारखा करू शकतो. आपण त्याला हरित ब्रँड मिळण्यासाठी ॲप्लाय केलेला आहे. शिवाय माननीय आयुक्तांनी त्यातला जो खत आहे ते टॅक्स पेयरना एक एक पिशवी टॅक्स पे केल्यावर गिफ्ट म्हणून देण्यासाठी आदेशित केलेले आहे. तर तेही करण्याचं आपलं नियोजन आहे.
नक्कीच कचऱ्याचं खत जे तयार होतं आहे त्याच्यात चांगल्या पद्धतीने त्याला मार्केटिंग किंवा हे केलं जाईल का ते?
हां. हो, आम्ही त्याच्या मार्केटिंगसाठीही प्रयत्न करणार आहोत. एकदा हरित ब्रँड आम्हाला भेटलं की मार्केटिंग करायला पण आम्हाला सोपं जाणार आहे. त्याचा वापर आम्ही आमच्या गार्डन्समध्येही करणार आहोत.
संत भगवान बाबा प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा आन्वी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सांस्कृतिक विभाग प्रमुख शोभा घुगे यांच्या विभागाअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत सौरभ ढाकणे हा विद्यार्थी होता, तर मासाहेब जिजाऊंच्या वेशभूषेत साक्षी पैठणे आणि जया म्हस्के या विद्यार्थिनींची वेशभूषा आकर्षक ठरली. कार्यक्रमाच्या वेळी शिवव्याख्याते तुकाराम गाडेकर यांनी आपल्या पहाडी आवाजात शिवकालीन इतिहास सांगत रोमांचकारी व्याख्यान दिले. त्यानंतर शिवकालीन लाठीकाठी संरक्षण प्रशिक्षण सादर करत चिमुकल्यांनी सर्वांची मने जिंकली. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आस्था फाउंडेशनचे संचालक विठ्ठल ढोरकुले, माजी उपसरपंच भगवान सुकोसे, भारत भोसले, श्री लामगे, श्री मोहन यांनी कौतुक केलंय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पवार तसेच शाळेचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे विद्यार्थी रामेश्वर भोसले यांनी केले, तर आभार शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पवार यांनी मानले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त देवगिरी किल्ल्यावर सारथी पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांनी आज स्वच्छता अभियान राबवले. सारथी संस्थेने केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार हे अभियान राबवण्यात आले. सारथी संस्थेने केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सरदार हिरोजी इंदलकर किल्ले संवर्धन उपक्रम सध्या सुरू आहे. यामध्ये सारथीच्या संशोधक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तरित्या प्रतिसाद देत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील देवगिरी किल्ल्यावर स्वच्छता अभियान राबवले. यावेळी विद्यार्थ्यांनी परिसरात साचलेला कचरा उचलून एका ठिकाणी जमा केलाय. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ अंतर्गत पीएचडी करणारे संशोधक विद्यार्थी तुकाराम पिठोरे, अमोल देशमुख, राणी मतसागर, अनिल नलावडे यांच्यासह इतर पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या तरुणाला वीरा मेडिसिटी हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी जीवनदान दिलंय. सोबत कुणी नसताना या तरुणावर तब्बल एक महिना उपचार करून आज या तरुणाला सुट्टी देण्यात आली आहे. यावेळी त्याला नेण्यासाठी आलेले त्याचे कुटुंबीय भावनिक झाले होते. शिवाय तरुण आणि त्याच्या नातेवाईकांनी वीरा मेडिसिटी हॉस्पिटलचे आभार देखील मानले आहे.
अठरा जानेवारी रोजी वीरा हॉस्पिटल जालना येथे समृद्धी महामार्गावर अपघातात जखमी झालेल्या आयुष अरुण जैन या तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. यावेळी वीरा मेडिसिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुहास विघ्ने आणि त्यांच्या टीमने त्याच्यावर तात्काळ उपचार करायला सुरुवात केली. सुरुवातीला सिटी स्कॅन करून तातडीने त्याला आयसीयू विभागात हलवले होते. त्यात कृत्रिम श्वसन यंत्राच्या साहाय्याने श्वसन देऊन उपचार सुरू केले. सर्व प्रकारच्या वैद्यकीय चाचण्यानंतर मेडिकल मॅनेजमेंटकडून हा रुग्ण बरा करावा लागणार होता. त्यातल्या त्यात त्याचे जवळचे कोणीही नातेवाईक जवळ नव्हते. अशा परिस्थितीत रुग्णालय प्रशासनाने त्याला रुग्णालयात दाखल करून तात्काळ उपचार सुरू केले. तब्बल एक महिना उपचार केल्यानंतर त्याला आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनी महाराजांना अभिवादन करून सुट्टी देण्यात आली. यावेळी त्याला नेण्यासाठी आलेल्या त्याच्या माता पित्याचे डोळे पाणावले होते, तर निरोप देण्यासाठी जमलेले डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचारी देखील भावनिक झाले होते. वीरा मेडिसिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुहास किसनराव विघ्ने आणि डॉक्टर राजेंद्र सखाराम राख यांच्यासह रुग्णालय कर्मचाऱ्यांनी या रुग्णाला बरे करण्यासाठी परिश्रम घेतले.
सर, गंभीर जखमी असलेल्या आयुषला आपल्याकडे रुग्णालयात दाखल केलं होतं. विशेष म्हणजे त्यांच्या सोबत कोणी नातेवाईक नसताना तुम्ही महिनाभर उपचार केलेत. तो दाखल झाला त्यावेळेला कशी परिस्थिती होती आणि कसं बरं केलंय त्याला?
अ, मागच्या अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आयुष जैनचा इथे नागपूर समृद्धी आपल्या समृद्धी हायवेवरती ॲक्सिडेंट झालेला. ज्यावेळी ॲक्सिडेंट झालेला तर ते ॲम्ब्युलन्समध्ये तीन मित्र होते. तीन मित्रांचा ॲक्सिडेंट झालेला. ते त्यापैकी एक मित्र जरापैकी कॉन्शियस होता आणि तो स्टेबल होता. तर त्याला ते ॲम्ब्युलन्सवाल्यांनी विचारलेलं की कुठे प्रायव्हेट हॉस्पिटलला जायचं आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं आहे. तर ते प्रायव्हेट हॉस्पिटलला म्हणून इथे आलेले. त्यापैकी एक मित्राचा तिथे दुर्दैवी जागीच मृत्यू झालेला आणि जे आयुष जैन आपल्याकडे जे पोहोचलेले ते एवढ्या गंभीर अवस्थेत इथे पोहोचलेले, त्यांचा पल्स लागत नव्हता, बीपी लागत नव्हता आणि त्यांचा ज्या ट्रकशी ॲक्सिडेंट झालेला त्या ट्रक जैनच्या आपल्या स्कल फोडून अवस्थेत तो इथे पोहोचले असताना त्याच्या घरच्यांना वगैरे ट्रेस करण्याचा प्रयत्न केला. दोन दिवस आल्यानंतरही घरच्यांना विश्वास बसत नव्हता की त्यांना वाटत होतं की कुठून तरी प्रँक कॉल्स येत आहेत, ट्रीटमेंट वगैरे सुरू होती. ते आल्या आल्या व्हेंटिलेटर पंधरा दिवस तर आयुषने डोळे सुद्धा उघडलेले नव्हते. गेली प्रत्येक गोष्टीला. मग त्याच्या घरचे इथे तीन चार दिवसांनंतर पोहोचल्यानंतर त्याच्या घरच्यांनीही संपूर्ण आम्हाला पूर्णपणे कोऑपरेट केलं, जे काही लागेल ते. मग सगळ्या पूर्ण आमच्या वीराच्या टीमने, रेडिओलॉजिस्ट असतील, हे असतील, सगळ्यांनी अचूक रिपोर्ट देऊन सगळ्या गोष्टी करून वेळोवेळी न्यूरोसर्जनचं ओपिनियन, न्यूरोफिजिशियनचं ओपिनियन आणि ह्या सगळ्या गोष्टी करून एक पूर्ण महिनाभर त्याला लागल्यानंतर तो आज त्याचा पूर्ण व्हेंटिलेटरचा व्हेंटिलेटरवरती गेल्यानंतर आज तो डोळे उघडून स्वतः बोलत घरी गेलेला आहे.
काय प्रतिक्रिया होत्या त्याच्या कुटुंबियाच्या? कारण इथं कोणी त्यांचं कोणीही नसताना तुम्ही दाखल केलं होतं आणि त्याचे प्राण वाचलाय.
म्हणजे आता म्हणजे ज्या ज्यावेळी तीन चार दिवसांनंतर त्याच्या घरचे जेव्हा इथे पोहोचले होते, त्याच्या आईला तर म्हणजे दोन दिवस तर सुधरत नव्हतं, समजतच नव्हतं की नेमकं सुरू काय आहे आणि आपण कुठे आहोत आणि काय सगळं सुरू आहे.
हम्म.
कोणी नातेवाईक इथे भेटल्यानंतर त्यांना मग त्यांनी आम्ही समजून सांगितलं आणि जे तास अठ्ठेचाळीस तास ती करू की दिल्लीला शिफ्ट काय करू, या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हालाही ट्रीटमेंट करण्यासाठी.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.
उच्चतम वर्ग कृषी उत्पन्न बाजार समिती जालना, श्री छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, भोकरदन, देऊळगाव राजा रिंग रोड, नवीन मोंढा, जालना, उपबाजारपेठ रामनगर, नेर, सेवली. महाराष्ट्रातील अग्रगण्य बाजारपेठेची काही ठळक वैशिष्ट्ये. गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांकरता शहरामध्ये शिक्षण घेता यावे म्हणून बाजार आवारामध्ये मोफत वसतिगृहाची सुरुवात. बाजार आवारात शेतकरी व इतर बाजार घटकांकरिता नाममात्र दरामध्ये आरो फिल्टरचे पिण्याचे पाणी. बाजार संकुलात भुसार, गुळ, फळे व भाजीपाला, मोसंबी तसेच होलसेल किराणा, सीड्स मार्केट व शेतपूरक सर्व व्यवसाय एकाच बाजार आवारामध्ये एकत्रितपणे सुरू. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर चोवीस तासांच्या आत पेमेंट शेतकऱ्यांना अदा करण्यात येते. सर्व शेतमालाचे वजन इलेक्ट्रॉनिक वजन काट्याद्वारेच. उपबाजारपेठ सेवली येथे दैनंदिन बाजारपेठ सुरू करून शेतकऱ्यांच्या वाहन खर्चामध्ये बचत. रेशीम उत्पादक शेतकऱ्यांसाठी रेशीम कोष मार्केटची यशस्वी सुरुवात. शेतमाल तारण कर्ज योजनेद्वारे शेतकऱ्यांना दिलासा. चोवीस तास इलेक्ट्रॉनिक्स भुईकाट्याची व्यवस्था. शेतकऱ्यांसाठी आवाहन. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल बाजार आवारात विक्री करता आणताना ओलावा, काडी, कचरा विरहित आणावा, ज्यामुळे आपल्या शेतमालास योग्य व जास्तीचा बाजारभाव मिळेल. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमाल बाजार समितीच्या बाजार आवारात विक्रीसाठी आणावा आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून आपली होणारी फसवणूक टाळावी. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर आपली शेतकरी पट्टी तपासून पाहावी. नियमाविरुद्ध इतर कोणतीही कपात झाल्याचं निदर्शनास आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा. मुख्य प्रशासक माननीय आमदार श्री अर्जुनराव पंडितराव खोतकर, उपमुख्य प्रशासक माननीय श्री भास्करराव मुकुंदराव दानवे, सचिव मोहन कन्हेराम राठोड, प्रशासकीय मंडळी सर्वश्री माननीय आमदार अरविंद बाजीराव चव्हाण, राहुल गोवर्धन गवारे, कालिंदा कैलास ढगे, तुकाराम कमळाजी खरजुले, नरसिंग गणेशराव गोरे, संदीप विठ्ठलराव वाघ, भगवान रामदास अंभोरे, रशीद पहलवान, ज्ञानेश्वर उत्तमराव शेजूळ, सहदेव बाबासाहेब मोरे, आलम खान, मुनीर खान पठाण, संतोष उत्तमराव मोहिते, राजेश रामभाऊ राऊत, विष्णू माणिकराव पाचफुले.